Healthy food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू मटकीच्या डाळीचं वरण. त्यासाठी आपण एक वाटी डाळ घेतलेली मटकीची, ती चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यातलं ते खराब पाणी काढून टाकायचं आणि नंतर ही डाळ आता आपल्याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून शिजून घ्यायची आहे. दोन शिट्ट्या झाले की आपलं वरण चांगलं शिजतं मटकीचं. आता आपण फोडणी देऊन घेऊ. कढईत टाकू तेल. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये टाकू मोहरी आणि मटकीचं वरण चांगलं रईने घोटून घ्यायचे. मोहरी, जिरं, लसण, कांदा चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर टाकायची हळद, एक चमचा तिखट, गरम मसाला टाकायचा एक चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि हे शिजवलेलं मटकीच्या डाळीचं वरण आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकू आणि आपलं टेस्टी असं मटकीचं वरण तयार झालेलं आहे, मसाला वरण. एकदा करून बघा, खूप छान लागतं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.